आपण नाही म्हणलो, परंतु त्यांना न्याय जर मिळणार त्यांच्या डोळ्यासमोर गावकऱ्यांच्या दिसणार नसला, न्याय मिळताना दिसत नाही, पर्याय तरी काय? 7-7 दिवस झाले घोषणा करूनही तुम्ही येत नाहीये. तपास यंत्रणेला मी तरी दोष नाही देत आणि त्या SP कलेक्टरला पण नाही, त्यांच्या हातातच काही नाही. वरून 100% अधिकारच दिलेले नाही. त्यांना जर मोबा सोडली ना लगेच गरज नाही भाऊ 3 महिन्याची, 2च दिवसात अर्ध जेल भरलेलं दिसेल तुम्हाला बीड. 100% मोबा जर दिली बघा भरीव देत का नाही. इथं काम होत नाहीये. इथं फक्त यायचं, भाषण करायचं, बाईट द्यायचं आणि मोकळं व्हायचं. एक साधा आणि सोपा एक प्रयोग सुरू आहे देशमुख कुटुंबाच्या दुःखाच्या आडू. कागद घ्यायचे, बघायचं, माना हलायच्या फक्त आणि बसायचं, उठायचं आणि चालले, बसायचं, उठायचं आणि चालले. ही एक प्रसिद्धीचा भाग झाल्याने झाला इथं नेत्यांना येऊन. काही नाही दुसऱ्याच्यात काय होणार. 3 महिने झालं ना, काहीच व्हाय नाही. करते करवी ते सगळे तुम्ही येत. प्रगती काय भाऊ मला एवढंच सांगा, याच्यात प्रगती काय? या तपासात प्रगती नवीन काय? आता चार्जशीट 9 तारखेला दाखल होईल. काय प्रगती? कोणता आरोपी धरलाय, कोणता सह आरोपी केलाय, कुणी गाड्या दिल्याला, कुणी धमकी दिल्याला, याच्यात प्रगती काय या मॅटरमध्ये? मग भाराभर आमच्या जवळ असून त्याचा उपयोग काय? तुमच्या गाड्या तुमचे चष्मे बघायसाठी नाही आलो ना आम्ही, हे आंदोलन त्याच्यासाठी सुरू नाही. त्या देशमुख कुटुंबाच्या जो खून झाला संतोष भैयाचा, त्या प्रकरणात प्रगती काय? शून्य. अरे उज्ज्वल निकम साहेब साधा विषय देव, ते सुद्धा नाही आणखी. हे खूप मोठं षडयंत्र दिसतंय, खूप मोठं. अर्धे इकडं अर्धे तिकडं.
पाटील, तुम्ही स्पष्ट बोलायला खरं तर फार
इच्छा नाही, बाकी काय नाही. तर स्पष्ट बोलायला मी कचाकच घोड्याला होतो, कारण मला नाही सहन होत. शपथ सांगतो तुम्हाला, मला हे सहनच होत नाही की खून आहे, लय डेंजर खून आहे, हे सोपं नाहीये. एका लेकरांचा बाप गेलाय, एका आईचं सोन्यासारखं लेकरू गेलंय, नुसते हेलपाटे घालता यार जरा. तुम्हाला 3 महिन्यात एकही सह आरोपी झाला नाही. हे गावकऱ्यांनी आणि समाजाने अटक केलेले लोक आहेत. तुम्ही काय केलं की मीडियात येऊन नुसते भाषणं ठोकायसाठी आंदोलन नाहीये. येता आणि भेटून जा, पाणी पेले की विचारते, आता सोडलं काय तुम्ही पाणी हे विचारतील. अरे ते ना, हे दुर्दैव आहे सरकारचं. हे बसले हेच, हे बसले हेच खूप झालं सरकारसाठी. एकतर आतापर्यंत त्या